नमस्कार मित्रांनो, Amalner Headlines News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अमळनेर शहरात केवळ नावालाच साफसफाई, शहरात प्रमुख वर्दळीच्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य, नगरपालिकेचा नागरिकांचा जीवाशी खेळ. नगरवस्तीत साफसफाईकडे नगर परिषदेचे दुर्लक्ष होत असल्याचे नागरिकांचे मत. काही भागातील सफाई कर्मचारी सेवानिवृत्त झाल्याने साफसफाईवर होतोय परिणाम. उपलब्ध कर्मचारी संख्येचे योग्य नियोजन होत नाही का, नागरिकांचा सवाल. कचरा जमा करण्यासाठी हातगाडी व इतर साधनांची आहे कमतरता. पुरेसे कर्मचारी व साधने नाही, मग आम्ही काम करायचे तरी कसे, मुकदमाचा सवाल. काही भागात कचरा जमा करण्यासाठी हातगाडी व इतर आवश्यक साहित्य उपलब्ध नाही. पावसाळ्यात साथीचे आजार होऊ नयेत यासाठी घ्यावी लागेल काळजी. संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष घालण्याची आहे गरज. शहरातील साफसफाईच्या विषयावर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया देण्यात दिला नकार. या महत्त्वाच्या विषयांवर आमच्या प्रतिनिधींनी अमळनेर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी श्री तुषार नेरकर यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. चला तर ऐकूया काय म्हणत आहेत मुख्य अधिकारी श्री तुषार नेरकर.
सर, आपल्या अमळनेर शहरात स्वच्छता मोहीम ही राबवली जाते, ते बाकीकडे कचरा दिसतो आहे, बाकीचं तुम्ही आरोग्य विभाग काम करत नाही, तर त्या विषयावर तुमचे काय मत?
अमळनेरमध्ये रेग्युलर पद्धतीने घंटागाडीची सोय करण्यात आलेली आहे. विशेषतः मार्केट एरियामध्ये सुद्धा दररोज कचरा उचलला जाईल याची खातरजमा करण्यात येत आहे. तसेच जर कोणाच्या तक्रारी असतील तर कुठल्याही माध्यमातून जर आमच्याकडे प्राप्त झाल्या तर आम्ही त्याच्यावर त्वरित ॲक्शन घेऊन त्यासुद्धा सॉल्व करण्यासाठी लगेच तिथं घंटागाडी अथवा ट्रॅक्टर पाठवून त्या सॉल्व करण्यात येईल. या व्यतिरिक्त नागरिकांना एक विनंती आहे की नागरिक तसेच दुकानदार यांनी आपल्या दुकानासमोर घंटागाडी आल्यानंतर आपला जो डस्टबिनमधला कचरा असेल तो घंटागाडीत टाकून घंटागाडीतच टाकावा, जेणेकरून इतरत्र टाकण्याची आवश्यकता पडणार नाही आणि कुठे कचरा साचणार नाही आणि याबाबत नगर परिषदेस सहकार्य करावे.
नागरिक तक्रार करताय आरोग्य विभागाकडे, तर आरोग्य विभागाचे कर्मचारी म्हणताय की तुम्हालाच का त्रास, त्याच्यावर काय तुमचं?
आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना जर अशी कोणाची वैयक्तिक तक्रार असेल तर त्याबाबत समज देण्यात येईल. यावर नाही ऐकलं तर कारवाई करण्यात येईल.
तर आरोग्य विभाग ऐकत नाही, काहीच काम करत नाही.
ठीक आहे, त्याबाबत तशी तक्रार आल्यास कारवाई करण्यात येईल.